नमस्कार पोरींनो, बरे आहे का? मी पण बरे आहे. जय सद्गुरू. मी आपण आज आळूच्या वड्या करायच्या आहेत. मी केल्या होत्या आळूच्या वड्या, पण त्या थापून केल्या होत्या. आता मी वेगळ्या पद्धतीच्या करणार आहे, त्या तुम्हाला दाखवते कशा करायच्या ते. बघा कसे करते मी. ती पानं ताजी ताजी आणलीत मी. आता ही पानं आपण स्वच्छ धुवून घ्यायची दोन तीन वेळा. ह्याच्या शिरा काढून घेऊया. हे बघा, अशा सगळ्या शिरा का नाही काढून घ्यायच्या पानाच्या. काय काय घेतले साहित्य, हे एक वाटी बेसन पीठ घेतले, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतले, ही एक वाटी गव्हाचं बारकी पीठ घेतले, बारकी वाटी, हे लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा बारा सोलून, हे चार मिरच्या घेतल्या त्या, एक आल्याचा तुकडा घेतलाय, कोथिंबीर जरा जास्तीचीच घेतल्या म्हणजे चांगल्या होते वड्या खमंग. खोबरं घेतले एक मोठा तुकडा चिरून खोबऱ्याचा, चमचाभर तीळ घेतलेत, चवीपुरतं मीठ घेतले, हे घरचं तिखट घेतले आपलं, ओवा घेतलाय चमचाभर, जिरे चमचाभर, हळद घेतल्या चमचाभर. मिक्सरच्या भांड्यात पूर्ण मी लसूण, खोबरं, आलं, जिरं आणि कोथिंबीर हे सगळं घातलं ह्याच्यात. आपण आता ही बारीक करून घेऊया. आता केलाय घबरा घबरा मसाला, असाच करायचा घबरा घबरा, म्हणजे छान वड्या लागते ते. बघा आपण आता ही पानं अशी सगळी एकसारखी जुळवून घेतली, तर आता आपण चिरूया, अशी छान चिरून घेऊया बारीक. अजून चिरले चिरलेल्या पानाच्या वड्या करायच्या आहेत आपण आता. अशा थापलेले केले होते, आता हे अशा करायचे आहेत वेगळ्या पद्धतीच्या. असे मी बारीक चिरून घेतले आळूची पानं, कोथिंबीर पण चिरून घेतली जरा ह्याच्यात घालायला. एक वाटी बेसन पीठ घेतले पोरीनो, आता ही एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, आता ही एक वाटी ज्वारीचं पीठ घेतले, आता ही चमचाभर हळद घेतली, आता हे चमचाभर ओवा घेतलाय, एक चमचा तीळ घेतलेत, हे आपलं घरचं तिखट चमचाभर, चवीपुरतं मीठ. आता हे आपण बारीक केलेला मिक्सरवर मसाला, असा घबरा घबराचा मसाला छान ला होते त्या वड्या केला की. आता आपण चिरलेली आळूची पानं घालूया. हे बघा बारीक चिरलेत पानं, आणि वरनं थोडी कोथिंबीर पण घालूया, आणि आधी घातली आणि वरनं पण घालायची अशी. तर हे मिक्स करून घेऊया आपण, सगळं एकसारखं मिक्स करूया, एकसारखं मळायचं. तर आपण हे सगळं मळून घेऊया. हे बघा कसं मळून घेतले पीठ पुरून. आता आपण चाळून घेतली. आता आपण आता ह्याला तेल लावून घेऊया. म्हणजे तेल लावलं का नाही म्हणजे चिटकत नाही. असं चांगलं तेल पुसून घेऊया ह्याला छान.
असं कडेपर्यंत पुसायचं चांगलं तेल, म्हणजे अजिबात चिटकत नाही. आता आपण याच्यात हे बघा पोरींनो, तुम्हाला गोल करायचे असल्या, रोल करायचे असले तरी तुम्ही करू शकता, किंवा अशा थापून जरी केल्या तरी पण पुन्हा चौकोनी कापून काढू शकता तुम्ही. आता मी थापून करणार आहे अशा. असं कडने जरा चाळणीची बुळकं अशी उघडी ठेवलीत मी, का तर अशी वर वाप्यासाठी. आणि हे अशी थापून घेतले पीठ. असे वरनं जरा तीळ टाकायचे, म्हणजे असं छान दिसते वडी पुन्हा. हे पीठ थापलेलं आपण शिजत ठेवलंय, पंधरा वीस मिनटं शिजवायचं. आता आपण याला झाकण ठेवूया, तर घट्ट झाकण ठेवायचं, वाफ नाही गेली पाहिजे, म्हणजे लवकर शिजतंय. पुरीनू आपलं शि पीठ शिजले का बघूया हे वड्याचं. हे बघा, सुरीनं बघायचं असं, हा किती छान शिजले पीठ आपलं, बघा किती मस्त शिजले. चला आपण आता हे खाली काढून घेऊया. तर हे गार करत ठेवायचं खाली उतरून पाच दहा मिनटं, म्हणजे गार झालं की वड्या चांगल्या कापल्या जातात. आपण आता गार करत ठेवूया खाली. चला पोरीनू, आपलं पीठ ही गार झाले, आता आपण वड्या कापून घेऊया. तुमच्या पद्धतीनं बारीक मोठ्या तुम्ही करून घ्या, मी छोट्या छोट्याच कापणार आहे. हे बघा, मी छोट्या छोट्या कशा वड्या कापल्यात पोरीनू, तुम्ही पण आता अशाच कापून घ्या. बघा पोरीनू, आपल्या आळूच्या वड्या कशा झाल्या छान. आपण आता कापून घेतलेत, आता ह्या थोड्याशा तेलात तळून घेऊया. आपण तळून घेऊया वड्या थोड्या थोड्या तेलात. तुम्हाला जास्त तेलात तळायचे असले तर तळू शकता, मी थोड्याच तेलात तळून घेते. तेल आपण टाकलेलेच आहेत पहिले, पण अशी वरनं जरा आणि टाकले तेलात की चांगले चिटकून छान दिसते. अशी बघा कसा छान कलर आला आपल्या वड्यांचा, किती छान कसे छान भाजलेत आपल्या वड्या. आता आपण काढून घेऊया. खाऊन दाखवते मी. वा, मस्त झाले ते, तुम्ही पण करा. हे बघा मुलींनो, आपल्या तयार आहेत वड्या आळूच्या, कशा छान झालेत बघा, कसे छान तळलेत बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.